हा हे पूर्वीचं उत्पाद नाही आहे, ही त्याची क्वालिटी नाही आहे, ही त्याची क्वालिटी नाही आहे. लक्षात आलं का? आता ही क्वालिटी घसरलेली आहे. त्यामुळे हा फक्त ब्रँडचं नाव घेऊन आम्ही ही वस्तू, ही गोष्ट विकत घ्यायची नाही आहे. लक्षात आलं का मित्रांनो? सरळ साधी गोष्ट आहे. ठाकरे ब्रँड म्हणजे कोण? बाळासाहेब ठाकरे ब्रँड ही एक वेगळीच गोष्ट होती. त्यांनी ती कष्टाने, मेहनतीने, रक्ताचं पाणी करून तो ठाकरे ब्रँड उभा केला होता, घडवला होता. लक्षात आलं का? फुकटचा कोणाच्या ताटात पडलेलं नव्हतं ते. या फुकटच्या ताटात पडलेले हे ठाकरे ब्रँडवाले, त्यांचा हा पराभव आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आता ठाकरे ब्रँड मी तुमच्यासमोर मांडला आहे, तर ह्याला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या ठाकरे ब्रँडबद्दल आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि ठाकरे ब्रँड जर पटला असेल तर लाईक करा आणि काय करा, काय कराल, शेअर करा हा ठाकरे ब्रँड जो मी तुमच्यासमोर मांडला आहे तो इतरांपर्यंत पोचून देईल. आणि व्हिडिओ शंभर टक्के पहा, पूर्णपणे पहा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, भाऊ तोरसेकर, पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी जे एक विश्लेषण केलं आहे ठाकरे ब्रँडवरती आणि जो पराभव झाला आहे ठाकरे ब्रँडचा ह्या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये, त्याच्यावरती जे विश्लेषण केलं आहे ते मी साफ चुकीचं ठरवतोय. असं का म्हणतोय हेच मला तुमच्यासमोर मांडायचं आहे. मित्रांनो, भाऊ तोरसेकर काय म्हणतायत की हा पराभव उबाठाचा नाही आहे, हा पराभव मनसेचा नाही आहे. याचा अर्थ काय झाला, हा पराभव उद्धव ठाकरेचा नाही आहे किंवा राज ठाकरेचा नाही आहे किंवा हा विजय भारतीय जनता पार्टीचा नाही आहे असं ते म्हणतायत. मित्रांनो, हा जर पराभव बघितला ना किंवा हा जर विजय बघितला तर एकच गोष्ट लक्षात येईल, हा पराभव हा शंभर टक्के ह्या युतीचा आहे. कुठला युती? भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी पा काँग्रेस यांची युती नव्हे, तर ही युती कोणाची झाली होती? उबाठा आणि मनसेची या निवडणुकीसाठी. आणि ह्या युतीमध्ये आणखीन एक पक्ष होता, तो म्हणजे मीडिया. लक्षात घ्या, कोण होतं? मीडिया. ह्या तिघांनी मिळून हे ही निवडणूक लढवली होती.
मित्रांनो, वृत्तवाहिनी संस्था, मराठी वृत्तवाहिनी संस्था, त्यांचे जे पत्रकार, त्यांचे जे विश्लेषक, त्यांचे जे राजक राजकीय विश्लेषक, जे बुद्धिवान बुद्धिमंत अशी एक टीम होती. आणि ही टीम कोणाला जाऊन मिळाली आहे? अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना. त्यामुळे फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच युती नव्हती, तर त्यासोबत ह्या वृत्तवाहिनी संस्थासुद्धा होत्या आणि त्यांचे चालक मालक सगळे होते, बुद्धिजीवीसुद्धा होते, विश्लेषकसुद्धा होते, बरेच जण होते, बरेच मोठे पंडितसुद्धा होते. या सर्वांनी मिळून ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे त्याचा जो गाजावाजा करण्यात आला, कशामधून? मीडियामधूनच, कारण हेच माध्यम होतं ना गाजावाजा करण्याचा. कारण आज सगळ्यात मी तरी या बी एस टीच्या पतपेढीच्या निवडणुकीची बातमी कधी ऐकली नसेल, वाचली नसेल, पण ज्या प्रकारे ती रंगवण्यात आली, दाखवण्यात आली की आता केवढं मोठं भीमपराक्रम हे दोघे भाऊ कर करणार आहेत, ठाकरे ब्रँड करणार आहेत, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, भाऊ तोरसेकर म्हणतायत इथे उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांचं काही वक्तव्य नाही, यांनी कधी येऊन तसा आपल्या त्या पतपेढीमध्ये जे उभे राहणार होते, जे पॅनल होतं त्यांना येऊन संबोधन केलं नाही आहे किंवा त्या कामगारांनाही सांगितलं नाही आहे. मग मग कोणी सांगितलं, कोणाच्या मार्फत सांगितलं या दोघांनी? तर ह्या बुद्धिजीवींच्या, ह्या वृत्तवाहिनी संस्थेच्या मार्फत ह्यांनी ही गोष्ट पसरवली. कारण मित्रांनो, काय असते माहिती आहे का, आपल्याकडे कोणताही अजेंडा नसतो, एक विचारधारा नसते, आपल्याला बेस नसतो आणि आपण बेसलेस असतो. मग आपण असं काहीतरी आधार शोधत असतो. हे जे आधारातून आपण काय करू शकू, काय करू शकू, तर अशीच नरेटिव्ह पसरू शकू, हे खोटे नोटे सांगू शकतो. असे कोणाला तरी आधार घ्यायचा, कोणाला तरी हाताशी पकडायचं आणि बाबा तूच माझ्या वतीने आता हे लढ, हे लढ. तीच अवस्था आता ह्या राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची आलेली आहे. त्यांच्या वतीने आता बॅटिंग कोण करते तर हे पत्रकार, हे संपादक, हे बुद्धिजीवी, ह्या वृत्तवाहिनी संस्था त्यांच्या वतीनेच बॅटिंग करतायत. मित्रांनो, जर त्यांच्या वतीने हे जर बॅटिंग करत नसते त्यांच्या वतीने जर ते हे आपली वक्तव्य मांडत नसते तर राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी ते रोखलं असतं की तुम्हाला कोणी सांगितलं ठाकरे ब्रँड म्हणा म्हणून, तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही युती करतोय म्हणून, हे का तुम्ही पसरवताय, का बोलताय, असं त्यांनी रोखलं असतं मित्रांनो. ह्या दोघांनी मिळून, त्या मनसेने सुद्धा आणि या उबाठाने सुद्धा रोखलं असतं. काय बाबा तुम्ही हे खोटा प्रचार करताय, खोटा नरेटिव्ह सेट करताय, कशाला नको ते दादांत खोटं बोलताय, असं ते बोलले असते. पण ते बोलले नाही, त्याचा खुलेआम विरोध केला नाही. मित्रांनो लक्षात आला का? याचा अर्थ काय होतो, त्यांना हे मान्य आहे किंवा त्याहून एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्यांनीच हे गोष्ट सेट केलेली नाही आहे, त्यांनीच ह्या लोकांना पुढे केलं नाही आहे का, तेच यांचा हात धरून पुढे जात नाही आहेत का, त्यांनाच ह्यांच्या मदतीची आवश्यकता नाही आहे का, असेही प्रश्न उपस्थित होतात. याचा अर्थ काय झाला, तिघांच्याही संगमताने ही निवडणूक लढवली गेली. आता तिघं कोण, तर मनसे, उबाठा आणि वृत्तवाहिनी संस्था. आणि त्या वृत्तवाहिनी संस्थेमधून आपल्या अकलेचे तारे तोडणारे ते विश्लेषक, पत्रकार, बुद्धिजीवी, लक्षात ठेवा, या तिघांची युती झाली होती आणि या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवली होती. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, सरळ सरळ होतो की हा पराभव हा कोणाचा आहे, या ठाकरे ब्रँडचा आहे. आणि हा ठाकरे ब्रँड कोणी निर्माण केला, या तिघांनी मिळून. लक्षात घ्या, कारण याचा उच्चार राज ठाकरेंनी केला होता की ठाकरे ब्रँड कोणीही नष्ट करू शकणार नाही, हा ठाकरे ब्रँड आहे. आणि तोच नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आज तग्यात केला गेला. ह्या दोघांची मनोमिलन करण्याचा कोणी प्रयत्न केला, ह्याच त्यांच्या तिसऱ्या आघ संघटनेने, आघाडीने, आघाडीतील तिसऱ्या घटक दलाने. हे घटक दल कोणतं आहे, तर वृत्तवाहिनी संस्था, मराठी वृत्तवाहिनी संस्था. मित्रांनो लक्षात आलं का, तेच आज सगळ्यात घडत आलंय, तेच आज त्यात होतीये. तुम्हाला काय वाटते, हे आताच घडते का? नाही मित्रांनो, हे पूर्वी परंपरापासून चालत आलेले आहे. अगदी ह्या देशात ज्यावेळी फक्त प्रिंट मीडिया होती ना, त्या प्रिंट मीडियापासून ते सुरू आहे. लिखित स्वरूपाची वर्तमानपत्र यायची, त्या वर्तमानपत्रांपासून ह्या गोष्टी चालू आहेत ब्रँड बनवण्याचा. त्यावेळी त्यांनी नेहरू ब्रँड बनवला, त्याच्यानंतर गांधी ब्रँड बनवला, आता ठाकरे ब्रँड बनवत आहे. कारण त्यावेळी नेहरू ब्रँड आणि ते वृत्तवाहिनी संस्था, नंतर गांधी ब्रँड आणि त्या वृत्तवाहिनी संस्था असे मिळून त्या निवडणुका लढवत होत्या.
त्या त्या त्याला कारण काय माहिती आहे का मित्रांनो? त्यावेळेला अशा सामाजिक माध्यमं नव्हती आणि आमच्यासारखे विश्लेषक येऊन ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून तुमच्यासमोर हे विश्लेषण मांडत नव्हते. त्यामुळे सामान्य जनतेला ज्या काय हे फेक नेरेटिव्ह सेट करणारे वृत्तवाहिनी संस्था होत्या त्याच बरोबर बोलतायत, तेच खरं सांगतायत, त्यांची दिशा निर्देशच बरोबर आहे असंच आज सगळ्यात भारतातील जे नागरिक आहेत हे समजत आले. कारण त्यांच्याकडे दुसरं माध्यम नव्हतं ते खोडून काढण्यासाठी. ह्या वृत्तवाहिनी संस्था खोट्या आहेत हे खोडून टा काढण्यासाठी त्यांच्याकडे काही माध्यम नव्हतं, काही मार्ग नव्हतं, काही पर्याय नव्हता. तो पर्याय आता ह्या सोशल मीडियाने, ह्या सामाजिक माध्यमाने आम्हाला दिला आहे आणि तो पर्याय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. लक्षात आलं का? हे आजकालचा नाही विषय, हे पूर्वी परंपरानुसार होत चालत आलेली गोष्ट आहे. लक्षात आलं का? त्यामुळे हा जो पराभव आहे हा पराभव शंभर टक्के कोणाचा आहे? या युतीचा आहे. आता ही युती कोणती? मनसे, उबाठा आणि ही वृत्तवाहिनी संस्था. लक्षात आलं का? या तिघांची मिळून झालेली युती आहे, जी पूर्व परंपरानुसार होत आलेली युती आहे. ह्या युतीचा हा पराभव आहे. लक्षात आलं का? जो त्यावेळी विजय होत होता, पूर्वी विजय होत होता ह्या युतीचा, तो आज पराभव होतोय, हे लक्षात घ्या. कारण हे पब्लिक है सब जानती है. लक्षात आलं का मित्रांनो? त्यामुळे ही जी काय पतपेढीचा निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये उबाठा आणि मनसे यांचं पॅनल पराभूत झालं, त्याला कारण काय आहे? तर ही त्यांची युती आणि या युतीचं नेरेटिव्ह आज दुनियेपर्यंत पोचलेलं आहे, दुनियेच्या कान्याकोपऱ्यात पोचलेलं आहे. लक्षात आलं का? हे नेरेटिव्ह आता दुनियाच्या कान्याकोपऱ्यात पोचलेलं आहे. इसलिए क्या कहता हूँ मैं, ये पब्लिक है अब सब जानती है, अब सब जानती है, क्योंकि सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म. लक्षात आलं का? त्यामुळे हा पराभव कोणाचा आहे? आता विजय कोणाचा झाला ही माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट नाही आहे. माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय आहे तर हा पराभव कोणाचा झाला. हा पराभव कोणाचा झाला? ह्या ठाकरे ब्रँडचा झालेला आहे. आणि ह्या ठाकरे ब्रँडचा पराभव येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये होणार आहे, त्याचे संकेत ह्या निवडणुकीने दिलेले आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? बस झालं आता. मराठी माणूस, मराठी भाषा, मुंबई, मुंबईची मुंबईमधील उद्योगधंद्याची चोरी वगैरे वगैरे खूप झाला. आता मराठी माणूस आता जागृत झालेला आहे. मराठी माणसाला आता कळलं आहे काय नक्की आहे, काय सत्य आहे, काय वास्तव आहे, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणून मी म्हणालो, तुम्हाला काय वाटते, हे माझे जे विचार मी मांडले आहेत, भाऊ तोरसेकर हे साफ चुकीचे आहेत असं मी का म्हणतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्हाला काय वाटते, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, आज सगळ्यात म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यापासून, तथाकथित स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या काय निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये फक्त तो एखादा पक्ष म्हणजे राजकीय पक्षच निवडणूक लढवत नव्हता, तर त्याबरोबर ह्या वृत्तवाहिनी संस्थासुद्धा ह्या वृत्तवाहिनी संस्थासुद्धा त्यांच्यासोबत युती करून काय करत होत्या, ह्या निवडणुका लढवत होत्या आणि नरेटिव्ह सेट करत होते. मग त्याच्यामध्ये खोटं आहे खरं आहे हे तुम्ही समजून घ्या. लक्षात आलं का? पण ते आता युग परिवर्तनाकडे चाललोय, त्यामुळे आता काय सर्व लक्षात येत आलंय, समजत आलंय, उमजत आलंय. खोटं नरेटिव्ह कसं असते, लोकतंत्र बचाव, संविधान बचाव, लक्षात आलंय. आता हळूहळू जनता जागृत होते, सद्विवेक बुद्धी जागृत होते. लक्षात आलं का? नाहीतर ह्यापूर्वी ह्या युतीचा विजय होत होता. ती युती कोणती? तो एक राजकीय पक्ष आणि हे वृत्तवाहिनी संस्था. आणि आता ह्याच युतीचा पराभव होतोय. त्या युती कोणत्या? राजकीय पक्ष आणि हे वृत्तवाहिनी संस्था यांची युती, यांचाच पराभव होतोय. त्यावेळी विजय होत होता, आता पराभव होतोय. समय समय का ये खेल है. लक्षात आलं का? काळ, वेळ, परिस्थिती तशीच राहत नाही, शेवटी वास्तव समोर येतेच. घाण ही पाण्यावर तरंगतेच काही कालांतराने. त्यामुळे हा झालेला पराभव आहे. लक्षात आलं का? त्यामुळे हा कोणाचा पराभव आहे? हा ठाकरे ब्रँडचा आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. आता पुढे मिळून ह्या दोघांनी युती करायची की नाही करायची, स्वतःच्या गळ्यात गळे घालायचेत नाही घालायचेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शेवटी हा पराभव कोणाचा आहे? उबाठाचा आणि मनसेचा, ठाकरे ब्रँडचा, ना की बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रँडचा नव्हे. बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रँडचा नव्हे. हा पराभव कोणाचा आहे? तर ह्या दोन्ही बंधूंच्या ब्रँडचा. यांनी आपल्या पुढे ठाकरे हा ब्रँड लावलेला आहे.
लक्षात आलं का? हा लावला आहे. त्यांना वाटते आजही आपण तो ब्रँड लावला म्हणून त्यांची किंमत आपल्याला मिळेल. निकृष्ट दर्जाची, निकृष्ट दर्जाच्या प्रोडक्टला ब्रँड लावला म्हणून त्याची किंमत मिळत नाही. काही काळासाठी धूळफेक केली जाते, दिशाभूल केली जाते, भ्रमित केलं जाते आणि तो प्रोडक्ट विकलं जाते, ते उत्पाद विकलं जाते, ते उत्पादन विकलं जाते. पण हळूहळू लक्षात येते की हा पूर्वीचा ब्रँड नाही, हा हे पूर्वीचं उत्पादन नाही आहे, ही त्याची क्वालिटी नाही आहे, ही त्याची क्वालिटी नाही आहे. लक्षात आलं का? आता ही क्वालिटी घसरलेली आहे. त्यामुळे हा फक्त ब्रँडचं नाव घेऊन आम्ही ही वस्तू, ही गोष्ट विकत घ्यायची नाही आहे. लक्षात आलं का मित्रांनो? सरळ साधी गोष्ट आहे. ठाकरे ब्रँड म्हणजे कोण? बाळासाहेब ठाकरे ब्रँड ही एक वेगळीच गोष्ट होती. त्यांनी ती कष्टाने, मेहनतीने, रक्ताचं पाणी करून तो ठाकरे ब्रँड उभा केला होता, घडवला होता. लक्षात आलं का? फुकटचा कोणाच्या ताटात पडलेलं नव्हतं ते. या फुकटच्या ताटात पडलेले हे ठाकरे ब्रँडवाले, त्यांचा हा पराभव आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आता ठाकरे ब्रँड मी तुमच्यासमोर मांडला आहे, तर ह्याला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या ठाकरे ब्रँडबद्दल आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि ठाकरे ब्रँड जर पटला असेल तर लाईक करा आणि काय करा, काय कराल, शेअर करा हा ठाकरे ब्रँड जो मी तुमच्यासमोर मांडला आहे तो इतरांपर्यंत पोचून देईल. आणि व्हिडिओ शंभर टक्के पहा, पूर्णपणे पहा. ठाकरे ब्रँड वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.